नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात जुलै महिन्याच्या शेवटी आणि ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. मात्र त्यानंतर पावसाचा जोर काहीसा ओसरला. गेल्या आठवड्यापासून पावसाने उघडीप दिली आहे. मात्र आता पुढील तीन ते चार दिवस राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यातील अनेक भागात पुढील तीन ते चार दिवसात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज पंधरा ऑगस्ट रोजी राज्यातील हवामान कोरडं राहणार आहे. उद्या सोळा ऑगस्ट रोजी देखील राज्यातील हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. मात्र शनिवारपासून पुढील तीन ते चार दिवस राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राज्यातील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या पाच जिल्ह्यांमध्ये शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागानं या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. रविवार अठरा ऑगस्ट रोजी मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली या सहा जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.